जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं, प्रत्येक तालुक्यातनं आमची महिला पंतप्रधान महोदयांना भेटण्याकरता आली आणि सगळीकडनं एक प्रतिसाद देत होते. आजचा तुमचा उत्साह, आजचा तुमचा प्रतिसाद आणि तुम्ही जो सपोर्ट करत होता तो बघितल्यानंतर खरोखरीच तुम्हाला सलाम केला पाहिजे. मी तुम्हाला मनापासून अभिनंदन करतो, तुमचं मनापासून कौतुक करतो. ह्या महाराष्ट्राने नेहमीच महिलांना मान दिलाय, सन्मान दिलाय, सबल केलंय, सक्षम केलंय आणि आज पंतप्रधानांच्या गेले काही वर्ष चाललेल्या ह्या कार्यक्रमातनं देखील महिला सबल सक्षम होत आहेत. त्याच्यातनं आपले पण काही योजना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण वेळ कमी असल्यामुळे मी जास्त बोलत नाही. पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या ज्या लखपती महिला झालेल्या आहेत, ज्या दिदी झालेल्या आहेत, त्यांचं कौतुक करतोच करतो, परंतु त्यांनी त्यांच्यापुरता आता लखपती राहायचं नाही, ती इतर पण महिलांना लखपती करण्याच्या करता तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करा. आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत हा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहुत धन्यवाद माननीय आपका. अब मैं बड़े सम्मान के साथ आमंत्रित करना चाहूँगी माननीय श्री देवेंद्र फडणवीस जी को, उप मुख्यमंत्री महाराष्ट्र, आपके संबोधन के लिए.
हिंदवी.